नमस्कार, मी कैलास पवार, भूमी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सामाजिक संस्था. खऱ्या अर्थानं जे का रंजले गांजले ते असे म्हणी जो आपुले, तोची साधू संत ओळखावा, देव तेथीची जाणावा, या उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं अं, म्हणजे ज्याला गरज आहे त्याला मदत करणं काळाची गरज आहे आणि जो खरं वंचित आहे त्याला अं, हात देणं काळाची गरज आहे. एकमेकास सहाय्य करू, सुपंथ अवघे धरू, अशा प्रमाणाने एकमेकाला सहकार्य करून आपण सर्वजण पुढे जाऊयात. खऱ्या अर्थानं सगळ्यांचा विकास होणं, सगळ्यांचाच विकास होणं हे अत्यंत गरजेचं आहे. तसंच आमच्या प्रकल्पात सुद्धा हा प्रकारचा अं, चांगल्या प्रकारचा विकास होत आहे. परंतु आजचा एक आनंदाची गोष्ट आहे आणि खूप महत्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. मॅजेस्टिक मॅनहटन फेज टू येथील अ, श्रीपाद शास्त्री अ, साहेब यांची कन्या अ, सौ संजना सौरभ जोशी मॅडम या दुबईला असतात सध्या. दुबईवरून त्यांनी अ, आज आमच्या ह्या मुलींसाठी चॉकलेट खूप छान प्रकारे आणलेले आहे आणि टेस्ट पण खूप छान आहे. आम्ही आता बघितले, खाल्ले आणि इतके म्हणजे अजून पण बरेच चॉकलेट आणलेले आहे त्यांनी. अ, स्वतः म्हणजे त्या तिथून ह्या मुलींसाठी त्यांनी ते चॉकलेट दिलेले आहे. शास्त्री काकांनी सकाळीच मला बोलून आणि आम्हाला अ, मला आणि अशोक भाऊ असतील आमचे, सगळ्यांना बोलून अ, त्यांनी आम्हाला मदत केली आणि चॉकलेट पण दिले. हे त्यांचे मी मनापासून धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं या सेवाभावी वृत्तीला, सेवाभावी कार्याला आम्ही मनोभावे प्रार्थना करतो परमेश्वर चरणी का या नेतृत्व, या ब- व्यक्तिमत्वाला मनापासून खूप चांगल्या प्रकारचा आशीर्वाद लाभू दे, सदैव निरोगी आणि आ, दीर्घ आयुष्य लाभू दे, त्यांचं सर्व कुटुंब सदैव आनंदी राहू दे, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. खऱ्या अर्थानं एकमेकाला आनंद देणं याच्यातच सुख आहे, याच्यापेक्षा कुठेही सुख दुसरं नाही. आणि खऱ्या अर्थानं आपण एकमेकांना अ, गरज ओळखून मदत करणं, एकमेकाला मदत करणं हा माणुसकीचा धर्म आहे. माणुसकी जपणं आहे अतिशय काळाची गरज आहे. कारण आज आपण एकमेकांना सहकार्य करून खऱ्या अर्थानं एकमेकांचा विकास साधू शकतो. आणि त्याचप्रमाणे आज अ, जोशी मॅडम यांनी ह्या मुलांना दुबईवरून आज हे चॉकलेट दिले आणि ते चॉकलेट खाताना सुद्धा या मुलांच्या चेहऱ्यावरती खूप चांगल्या प्रकारचा आनंद निर्माण झाला. बरं वाटलं. आज म्हणजे दुसऱ्या देशातले चॉकलेट्स आपण खातोय, म्हणजे इथं राहून आपण आज दुसऱ्या देशाचे चॉकलेट खाऊ शकतो. म्हणजे खऱ्या अर्थानं भूमी फाउंडेशन वरती अ, चांगल्या प्रकारचा अ, विश्वास, यामुळं मी त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. चॉकलेट्स असतील, विविध प्रकारची मदत असेल, ही त्यांचं मनापासून धन्यवाद. मी एक मिनिट आमचे अ, ही इयत्ता दुसरी कल्याणी अ, हिला एक विनंती करतो का संजना मॅडमचे आभार मानायचे आहे.
जोशी मॅडम, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आम्हाला आमच्या भूमी फाउंडेशनला खूप खूप चांगले चॉकलेट आणले. तुम्हाला बी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. संजना मॅडम यांचे खूप खूप आभार. त्यांनी आम्हाला दुबईवरून चॉकलेट दिले, वस्तू पाठवले तिकडून. आम्हाला वेगळ्या देशा देशाचे चॉकलेट खायला मिळाले म्हणून त्यांचे मनापासून.
संजना जोशी मॅडमला आम्हाला चॉकलेट दिल्याबद्दल खूप आभार.
संजना मॅडमचे खूप खूप धन्यवाद.
मॅडमचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी त्या त्यांनी दु दुसऱ्या देशावरून आम्हाला चॉ चॉकलेट आणले. आ आम्ही ते खाऊ शकतो ह्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
संजना जोशी मॅडमनी आम्हाला चॉकलेट दिले. त्या दुसऱ्या देशातून दुबईवरून आले आणि त्यांनी आम्हाला चॉकलेट पण पाठवले आणि खाय खाद्यपदार्थ पण पाठवले. त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. कारण हा अ, जो होता अ, प्रेम जिव्हाळा आणि खऱ्या अर्थानं या आमच्या सगळ्या मुलींकडनं अ, सौ संजना जोशी मॅडम आणि श्रीपाद शास्त्री साहेब या परिवाराचं आम्ही मनापासून खूप खूप अ, सदैव ऋणी आहोत आणि खूप खूप त्यांचे धन धन्यवाद. असाच त्यांचा प्रेम अ, सुगंध आमच्याशी सदैव दरवळत राहो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. असे म्हणजे खऱ्या अर्थानं समाजात लोक खूप चांगले आहेत, परंतु चांगले लोक आपल्यापर्यंत येण्यासाठी आपल्याला चांगलं अ, वागावं लागतं किंवा आपल्याला चांगलं कार्य करावं लागतं. या स्वरूपाचं खऱ्या अर्थाने या चांगल्या चाललेल्या भूमी फाउंडेशनच्या कार्याला त्यांची ही जी मदत, त्यांचं हे जे अ, सहानुभूती ही अत्यंत आमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान आणि गौरव आहे की त्यांचा या कार्याला आम्ही मनापासून सॅल्यूट करतो आणि त्यांच्या या सेवाभावी वृत्तीला पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं खूप शुभेच्छा व्यक्त करतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.